नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा सर्वप्रथम पीओपीचा आजही एक लक्षवेधी होती पण ती आली नाही त्याचं उत्तर आम्ही वितरित केलेलं आहे मी मंत्री झाल्यानंतर लगेच मला वाटतं त्या पंधरा वीस दिवसातच पीओपीच्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक सह्याद्री इथे घेतलेली होती आता सुद्धा काही आमदारांच्या सन्माननीय मंत्री आदिती तटकरे यांच्या मागणीनुसार मी विधानभवनात देखील पी ओ पीच्या संदर्भात बैठक घेतलेली आहे यामध्ये मुळामध्ये जे सेंट्रल पल्युशन कंट्रोल बोर्ड आहे त्यांच्या मार्गदर्शक सूचनांमप्रमाणे पी ओ पीच्या मूर्ती बनवण्याबद्दल त्यांचं काही निकष आहेत त्याच्याबद्दल काही त्यांचे निर्णय आहेत आणि त्याच्यामध्ये पी ओ पी मद्दल बंदी आहे आणि त्यामध्ये नागपूर खंडपीठात देखील आणि मुंबईच्या हायकोर्टात देखील विषय झाला महा सन्माननीय न्यायालयाने हा सोमोटो विषय घेतलेला आहे आणि याच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणेच कारवाई करावी असा आदेश दिलेला आहे आणि हे खातं म्हणून एक डिपार्टमेंट म्हणून कोर्टाच्या संदर्भातले आदेश आणि सेंट्रल पल्युशन कंट्रोल बोर्डाचे आदेश हे आम्हाला बंधनकारक आहेत पण तरीही मी आत्ताच बैठक आदिती तटकरे आणि काही सन्माननीय सदस्यांना घेऊन केली होती त्या बैठकीमध्ये काही लोकांनी असं सांगितलं की पीओपी पी हे कसं हानिकारक नाही आहे आणि मी त्यांना सांगितलं की त्याचे तांत्रिक पद्धतीने पुरावे आपण द्या आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला या संदर्भामध्ये लिहून याच्याबद्दलची म्हणजे काय त्यांची स्पष्टता नक्कीच मागवू जर असे काही पुरावे असतील तर मी वेलकम करेन त्याचबरोबर सगळ्या ज्या मूर्ती असतात ज्या वेगवेगळ्या उत्सवांमध्ये आपण वापरतो खास करून महाराष्ट्रात गणेश उत्सवामध्ये वापरतो या मूर्तींचं जे विसर्जन आहे ते जर आर्टिफिशियल कुंड तयार करून त्याच्यामध्ये केलं तर ह्या पीओपीच्या पीच्या मूर्त्यांचं नुकसान तसं होत नाही पण जर आपण नॅचरल नदी तलाव सरोवरांमध्ये केलं समुद्रामध्ये केलं तर याचं प्रदूषण होतं या कारणाने या, या मूर्तीच्या संदर्भातला प्रश्न निर्माण झाला आहे पण या मूर्त्यांवर एक मोठा उद्योग एक मोठा वर्ग अगदी गरीब वर्ग जो कष्ट करतो काम करतो महिनोनो महिने आणि या मूर्त्या उभारतो हा नक्की आहे पण प्रदूषण हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि कोर्टाचे आम्हाला जे निर्णय आहेत ते आमच्यासाठी सर्व श्रेष्ठ आणि क्रमप्राप्त आहेत पण आम्ही या बैठकीमध्ये जे काही शास्त्रज्ञ पुरावे आणणार आहेत ते पुरावे आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला देऊ आणि त्यांच्याकडनं स्पष्टता मागवू आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी पण चर्चा करतोय आणि एल कडे पण आम्ही विनंती केलेली आहे की याच्यामध्ये जर काही असे शास्त्रयुक्त पुरावे आले हो तर आम्हाला काही इंटरव्हेन्शन कोर्टात करता येईल का याच्याबद्दलही आम्ही चर्चा करतोय लवकरच त्याबद्दल स्पष्टता होणार मूर्तीकारांचा प्रश्न गंभीर आहे मागी गणेशोत्सव अनेक गणेश मूर्तींचं विसर्जन झालेलं नाही मुंबईमध्ये आणि त्याजण आता भाद्रपद मधला बात गणेशोत्सव त्यांची मूर्ती बनवण्याचं काम जे आहे मे महिन्यापासून सुरू होतं त्यामुळे लवकरात लवकर हे नि, पण निकाल अॅक्च्युली निकाल लागलेला आहे महा सन्माननीय कोर्टाने जो निकाल दिलेला आहे आणि सीपीसीबी बोर्डाने जे निर्णय दिला आहे तो निकालच आहे आणि तो ग्राहित धरून ती बंदी खूप आधीपासून आहे फक्त आता याच्यामध्ये त्यांच्याकडे काही शास्त्रोक्त पुरावे असतील तर ते पुरावे सादर करून विसर्जनाबद्दलच्या काही गोष्टींचं प्लॅनिंग करून आम्ही ह्याच्यामध्ये अत्यंत सकारात्मक भूमिका घेण्यासाठी उत्सुक आणि इच्छुक आहोत त्याच्यामुळेच त्यांनी ते पर्याय मला आणून देण्याचं सांगितलेलं आहे त्या स्वतः त्या मूर्तिकारांनी शास्त्रज्ञांनी ते, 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 ते सांगितलं कारणाने आम्ही त्यांची प्रतीक्षा करतोय ते काय देतात त्याच्यावर आम्ही सीबीसीबीला आर्टी आर्टिफिशियल त्याच्यावर येईल आर्टिफिशियल तलाव ज्या प्रकारे मी सांगतो की टीओपीशिल मूर्ती फक्त त्याच ठिकाणी विसर्जन करून हा एक पर्याय घेऊन कोर्टासमोर जाता येऊ शकतो किंवा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डासमोर जात ते त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल जाता येईल पण मुळामध्ये त्याच्यामध्ये फार तांत्रिक विषय आहे पहिले तर हे बनवण्यासाठीच त्यांचा कोर्टाचा निर्णय आहे त्याच्यामुळेच आम्ही त्या लोकांची वाट पाहत आहोत ते आम्हाला कागदपत्र देत आहेत आणि आम्ही सीपीसीबीला लिहून कोर्टामध्ये एल डी आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ तो निर्णय झाल्याबरोबर मी इथेच कोडीमोर येऊन आपल्याला सांगेन हो आदित्यजी ठाकरे यांनी माझी भेट घेतली त्यांचं एक डेलिगेशन मला भेटलेलं आहे आणि त्यांचे सुद्धा प्रदूषणाच्या संदर्भामध्ये काही विषय होते त्या विषयांबद्दल मीटिंग लावण्याचं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे पुण्याबद्दल काही विषय होते त्यांचे आणि काही मिनी महाबळेश्वर वगैरे त्याच्या पर्यावरणाबद्दल त्याच्याबद्दल मी त्यांना मीटिंग लावण्याचं मंत्रालय सांगितलेलं आहे आणि पुण्यामध्ये मी स्वतः भेट देणार आहे त्यांनी केलेल्या विषयांवर याच्यावर मी स्पष्टता दे आदित्य ठाकरे इन्होंने मुझसे भेट की उनका एक डेलिगेशन लेकर आए आहे और उन्होंने प्रदूषण के बारे में वो भी प्रदूषण मंत्री प्र, सॉरी पर्यावरण मंत्री रह चुके हैं प्रदूषण के बारे में उन्होंने कुछ मुद्दों पर चर्चा की कुछ मुद्दे उठाए उसके कागज उसके टेक्निकलिटीज हमने देखे बहुत अच्छी विस्तृत चर्चा हुई और पूना और कोई और चीजों और कोई जगहों के बारे में उन्होंने कुछ विषय रखे हैं मैंने उनको मीटिंग मंत्रालय दालन में करने का शब्द दिया है हम मिलेंगे मंत्रालय दालन में टेक्निकल मीटिंग होगी और उसके बाद हम लोग पूना में भी मैं जाऊंगी भेज दूंगी जो उनके विषय है उसके बारे में मैं खुद जाके जानकारी काही हे पा मी काल सकाळच्या वृत्तपत्रातील एका पत्रकारांनी माझा इंटरव्ह्यू घेतला त्यांनी मला याबद्दल प्रश्न विचारले आणि मी त्यांना सांगितलं याच्यावर मी उत्तर देणार नाही कारण प्रश्नच मान्य नसल्यामुळे उत्तर द्यायचा संबंधच येत नाही त्यामुळे त्यांनी जे माझं नाव घेऊन चर्चा करतायत त्याच्याबद्दल माझ्या पक्षातील श्रेष्ठींशी म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आमच्या संघटनातला जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये पक्षाच्या भूमिकांना थेच पोचू नये म्हणून मी गेले चार पाच महिने नागपूर अधिवेशनापासून ते आतापर्यंत गप्पा बसले पण आता मी आता पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी असंच मी त्या पत्रकारांनाही बोलले त्यांनी अशी एडिंग दिली की पक्षश्रेष्ठी समज द्यावी मी असं नाही म्हटले मी म्हटले पक्षश्रेष्ठींना मी विनंती केली आहे की समज द्यावी असं त्यांनी असं म्हटलं की हिंदी हिंदी का विषय नाही आहे त्यामध्ये तुम्ही सुद्धा पक्षविरोधी भूमिका घेतलेली आहे तुम्ही मी उमेदवार भाजपचा आहे त्यांना तुम्ही मदत मी प्रचार केलाय का नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा आणि या राज्यामध्ये अनेक लोक जे भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते ते अपक्ष उभे राहिलेले आहेत अनेक लोक दुसऱ्या पक्षाच्या अपक्षर उभे राहिलेले आहेत डायसवर जाऊन प्रचार करून मतदानाची मी विनंती केलेली आहे त्यामुळे ह्याचं उत्तर मला द्यायचं का नाही कारण आरोपच चुकीचा आहे प, प जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये त्यांनी प्रचार करताना त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात आणि त्यामुळे निवडणूक लागल्या निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय जो व्यक्ती पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही अनेक लोकांनी माझं काम केलं नाही पण त्या परिस्थितीला अडचणीला मी बागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले ला। त्यांनी अशा भूमिका जाहीर मागणं हे आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना शेष, मान्य होणार नाही पक्षाच्या शिस्तीला मान्य होणार नाही त्यांनी निवडून ना आलेल्या त्याच गुलालात माझ्याविषयी गुला बोलले पण आज आमचा निकाल कधी लागला आहे नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये कधी लागलाय तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरपासून आज बारा मार्चपर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पिढा होते तो वाद पक्षाच्या समोर येऊ नये म्हणून आणि पक्षश्रेष्ठींना मी विनंती केलेली आहे की त्यांनी समज द्यावी हे खरं आहे आणि या विषय माझ्यापुरता इतकाच आहे